कोळी बांधवांचं दैवत असणार्या ekvira देवीची यात्रा 13 आणि 14 एप्रिलला ekvira गडावर भरणार आहे. यात्रा काळात कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तसेच यात्रींना लोणावळा परिषदेकडून 24 तास पिण्याचे पाणी, लाईट अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कोळी बांधवांची दैवत असणार्या ekvira देवीची यात्रा 13 आणि 14 एप्रिलला होणार आहे. यासाठी स्थानिक प्रशासन, लोणावळा नगर परिषद, ट्रस्टचे पदाधिकारी, ग्रामीण पोलीस यांची यात्रेच्या तयारी संदर्भात कार्ले येथे बैठक पार पडली. या बैठकीत गावकऱ्यांनी काही सूचना प्रशासनाला केल्या. यात्रेत कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी 300 पोलीस, 2 अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. 13 तारखेला गडावर पालखी सोहळ्यादरम्यान गाड्या सोडण्यात येणार नाही, तर भाविकांसाठी पायथ्याला सोहळा पाहता यावा यासाठी LED screen बसवण्यात आले आहेत. यात्रेच्या काळात दारूबंदी असून कोणीही दारू पिऊ नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
यात्रेनिमित्त आज सर्व विभाग प्रमुख, ट्रस्ट आणि ग्रामस्थ यांच्या समेत मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये सर्व यंत्रणांनी आपल्या सेवा देऊन यात्रा कशी व्यवस्थित होईल याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. ट्रस्टच्या आणि ग्रामस्थांच्या मागण्यांचा विचार करून त्याप्रमाणे आवश्यक त्या सुधारणा करून यात्रा कशी सुलभ होईल याकडे सर्व प्रशासन, पोलीस यंत्रणा, महसूल, सार्वजनिक बांधकाम, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत हे सर्व प्रयत्न करतील आणि यात्रा कशी सुलभ होईल याकडे सर्व जातीने लक्ष देतील. आणि मला विश्वास आहे की सर्व प्रशासकीय यंत्रणा, ट्रस्ट आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही यात्रा सुलभ होईल. धन्यवाद.
12 ते 14 या कालावधीत जरी ekvira देवीची यात्रा असली तरी 8 तारखेपासूनच म्हणजे उद्यापासूनच पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी नेमण्यात येईल. सदर बंदोबस्तामध्ये या ठिकाणी BDD checking करून घेतलं जाईल. त्याचबरोबर जे काही दारू पिऊन येणारे त्या ठिकाणी असे काही ॲक्सिडेंटचे प्रकार घडतात दारू पिऊन ड्रायव्हिंग करून, त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी लावून आपण ब्रीथ ॲनालायझरच्या माध्यमातून सदर ड्रायव्हरची चेकिंग करणार आहोत. जर कोणी ड्रायव्हर हा पिलेल्या अवस्थेत जर सापडला असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्याचबरोबर पायथ्यालासुद्धा आपण ज्यावेळेस दर्शनानंतर यात्रेकरू परत निघतील त्यावेळेससुद्धा त्या ठिकाणी ब्रीथ ॲनालायझरच्या माध्यमातून पार्किंग स्लॉटमध्ये सुद्धा चेकिंग केलं जाईल. या दृष्टिकोनातून आपण कडक नाकाबंदी व ब्रीथ ॲनालायझरच्या माध्यमातून व्यवस्था केलेली आहे.
नागरिकांसाठी पिण्याचे पाणी, वीज 24 तास महावितरण लोणावळा नगर परिषद उपलब्ध करून देणार आहे. 13 एप्रिलला देवीला पहाटे मांगल्यपूर्ण अभिषेक घालण्यात येणार आहे, तर सायंकाळी 7 वाजता देवीचा पालखी सोहळा पार पडणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने गडावर तसेच पायथ्यावर CCTV कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती अध्यक्ष अनंत तरे यांनी दिली.
या ठिकाणी ही यात्रा आनंदात, उत्साहात, खूप मजेत जावी ह्याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी तसेच पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आणि माझ्या विश्वस्त मंडळातले सर्व माझे सहकारी त्या ठिकाणी असलेले आमचे कर्मचारी, व्यवस्थापक आणि पूजा करत असलेले आमचे पुजारी आणि गुरव यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने ही यात्रा अतिशय आनंदात उत्साहात पार पडेल असं मला पूर्ण खात्री आहे. आम्ही भाविक हा मुख्य धरून त्याला सहजतेने सुलभतेने दर्शन व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न केला, त्याच्यात आम्हाला बरंच यश आलेलं आहे. यावर्षीची यात्रा सुट्टी परीक्षा झाल्यानंतर होणार आहे, त्याच्यामुळे प्रचंड गर्दी होणार आहे. त्या माध्यमातून बरंच नियोजन करण्यात आलेलं आहे. मला माझ्या सर्व भाविकांना नम्रतेची प्रार्थना आहे की हे पोलीस डिपार्टमेंट, महसूल खात्याचे अधिकारी जे काय सूचना देतात, जे काय ते सांगतील ते त्यांनी ऐकलं तर मला असं वाटतं की ही यात्रा अतिशय प्रसन्नतेने आनंदाने पार पडेल. कुठचाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही बरीच काळजी घेतलेली आहे. त्या ठिकाणी पालखी डेऱ्यामध्ये जाते ते आम्ही बंद करून डेऱ्यामध्ये काही अपघात होऊ शकतो यावर्षी बाहेर काढलेली आहे. अशा प्रकारे नियोजन केले. भरपूर पाणी मिळावं, त्या ठिकाणी MSCBच्या माध्यमातून जी विजेची व्यवस्था आहे ती अखंडित वीज आम्हाला मिळावी. ह्या सगळ्या सोयी सुविधा ही भाविकांसाठी आहे. भाविकांनी सुद्धा तेवढं नम्रपणे सगळ्या सूचना पाळाव्या. फटाकड्याची माळ किंवा फटाकडे वरती वाजवू नये. बँड जे वाजत वाजत येतात ते रस्त्यामध्ये प्रचंड गर्दी होते, त्याच्यासाठी ज्या ठिकाणी पोलीस थांबवतील त्या ठिकाणी त्यांनी थांबावं आणि सहकार्य करावं. मला भाविकांना एक अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची ह्या वर्षी की बऱ्याच वर्ष प्रयत्न करत असताना आम्हाला ह्या वर्षी जे रोपवे करत होतो ते रोपवे होत नाही, पण आता लिफ्टची व्यवस्था आम्ही करतो. त्या लिफ्टमध्ये आम्हाला यश आलेलं आहे. पुढच्या यात्रेपर्यंत जे अधू आहेत, जे अपंग आहेत, जे शारीरिकदृष्ट्या वरती जाऊ शकत नाही, अशा सर्व भाविकांना देवीच्या आशीर्वादाने, कृपेने त्या ठिकाणची लिफ्टची व्यवस्था होईल.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.